नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पूड चटणी. काही भागात त्याला डांगरे असे म्हणतात. ही पूड चटणी आंबट गोड तिखट चवीची अशी ही पूड चटणी असते. बऱ्याच वेळा लग्नाकार्यात ही केली जाते. काही भागात तर इडली दोसा याच्याबरोबर ही खाल्ली जाते, पण बऱ्याचदा महाराष्ट्रात ही पोळीसोबत तेल वगैरे घालून मस्त ही छान लागते, खाल्ली जाते आणि छानही लागते. पोह्यावरती उपीटावरती तर अगदी अप्रतिम लागते. तर खूप सुंदर होते ही, एकदा नक्की करून बघा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे एका कढईमध्ये मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ भाजताना जरा गॅस मीडियम करायचा. थोडेसे डाग येईपर्यंत ही डाळ आपल्याला छान भाजून घ्यायची, म्हणजे थोडीशी कुरकुरीत झाली पाहिजे. खूप जास्तही काळपट नाही करायची. थोडेसे असे चॉकलेटी कलरचे डाग आले ना डाळीवरती की मग ही आपल्याला व्यवस्थित तोपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. भाजताना जरा गॅस मीडियम ठेवायचा, जरा कढई तापून घ्यायची व्यवस्थित आणि मग गॅस मीडियम ठेवला तरी चालेल. व्यवस्थित असं छान खमंग भाजून घ्यायची. त्यानंतर इथे एक वाटी मी घेत आहे उडदाची डाळ. उडदाची डाळही आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जेव्हा छान कढई तापली असेल तेव्हा ह्या डाळी पटपट भाजल्या जातात. अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखी अशी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. जास्त लालसर होऊ द्यायची नाही, फक्त थोडी कडक आणि अशी थोडी खमंग झाली पाहिजे. तर ही व्यवस्थित डाळ भा व्यवस्थित भाजून घ्यायची. अशा पद्धतीने ही उडदाची डाळ अशी ही भाजून झालेली आहे, तीही काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये इथे मी आता घालत आहे अर्धी वाटी, छोटी वाटी अर्ध्या वाटीने तीळ. तीळ हे लवकर भाजले जातात. सतत हलवायचे तीळ छान असे फुलेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. खूप सुंदर लागते ही चटणी, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही ही तीळही छान असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे. खूप जास्तही आपल्याला हे तीळ भाजायचे नाहीत, तीळ पटकन छान भाजले जातात. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे, छान फुलले जातात. तीळही काढून घेऊयात. आता त्यानंतर इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेत आहे. सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, म्हणजे जेव्हा आपण चटणी मिक्सरला बारीक करू ते व्यवस्थित छान असं एकजीव होऊन जाईल त्याच्यामध्ये. तर इथे मी एक वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही आपल्याला छान तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण हे जिन्नस भाजताना कुठल्याही तेलाचा वापर केलेला नाही, हे जिन्नस सगळे आपण कोरडेच भाजून घेतलेले आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत छान हे असं खोबरं भाजून घ्यायचं. खोबरंही छान भाजून घेत झालेलं आहे. तर बघू शकता हे काढून घेऊया आता. आता त्याच कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे घेत आहे धने धनेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. दोन मोठे चमचे धने घ्यायचे. धने जरा व्यवस्थित भाजून घ्यायचे. धने भाजताना थोडेसे खूप जास्त नाही भाजून घ्यायचे, थोडेसे असे अर्धवट भाजले की त्याच्यानंतर आपल्याला दुसरे जिन्नस याच्यामध्ये घालायचे आहेत. आता हे अर्धवट भाजून झाले आहे तर त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आपल्याला जिरे. थोडेसे धने भाजले गेले की जिरे घालून घ्यायचे. खूप खमंग चव लागते याची. जिरे धने छान भाजले जातात ना, चवीला खूप सुंदर लागतात. बघ बघू शकता तुम्ही धने छान भाजले घेतलेले आहे आणि जिरेही घालत आहे आणि एक चमचाभर मी याच्यामध्ये मेथ्या घालत आहे. मेथ्याने खूप खमंग अशी ही चटणी तयार होते. साऊथ कर्नाटक साईडला तर ही इडली डोस्याबरोबर खातात चटणी. इथे आपल्या बऱ्यापैकी महाराष्ट्रात पूड चटणी म्हणतात, काही भागात याला पुडी चटणी म्हणतात, काही भागामध्ये डांगरही म्हणतात. छान असं हे भाजून झालेलं आहे. आता हेही काढून घेऊया. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मस्त. आता इथे मी घेतलेला आहे एक वाटी कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान असा खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही गॅस बारीक करून घ्या. त्यानंतर थोडासा कोरडा सुरुवातीला भाजायचा. इथे मी चमचाभर तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे छान असं कुरकुरीत व्हायला पटकन मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान असा कढीपत्ताही भाजत आलेला आहे. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ही चटणी जवळजवळ दोन ते तीन महिने छान अशी टिकते, पण अशा पद्धतीने केली तर ती चटणी तुमची महिन्याभरातच संपून जाईल, रोज खाल्ली जाईल. तर बघू शकता ही छान अशी कढीपत्ता व्यवस्थित असा भाजला आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घालत आहे, एक चमच्यापेक्षा कमी घालत आहे. आणि त्याच्यामध्ये लिंबा एवढा लिंबाचा गोळा ज्या आकाराचा असतो त्या आकाराची इथे मी चिंच घेतलेली आहे. चिंच व्यवस्थित कोरडी करायची, त्याच्यातला जो चिंचुके वगैरे असतात ते काढून घ्यायचे आणि चिंच छान अशी तेलावर मस्त परतवून घ्यायची, मस्त व्यवस्थित सुंदर अशी छान परतून झाली. ओलसरपणा जो असतो तो त्याचा थोडा तेलात तळून घेतल्यामुळे थोडासा कमी होतो. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही चिंच ही छान अशी मस्त परतवून झालेली आहे. थोडासा कलर चेंज होतो, सुंदर लागते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण डाळी भाजल्या होतात त्या वा डाळी आधी वाटून घेऊयात. जरा वाटताना थोडासा ओबडतोबड वाट वाटून घ्यायचं, खूप बारीक नाही वाटायचं आपल्याला. अशा पद्धतीने खरखरीत असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ ही आपण वाटून घेतलेली आहे. छान खमंग भाजल्यामुळे मस्त छान भाजले जातात. आता परत काय करायचं, दुस त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये धने जिरे आणि मेथ्या, किसलेलं खोबरं, सुकं खोबरं छान आपण भाजून घेतलेलं, कढीपत्ता, तीळ हे आपल्याला व्यवस्थित आता पल्स मोडवरती छान असे वाटून घ्यायचे आहे. चिंच चिंच बघू शकता तुम्ही, छान अशी कोरडी झालेली आहे ही चिंच. मस्त व्यवस्थित अशी हे मिक्सरला पल्स मोडवरती अशी वाटून घ्यायची, खूप बारीक नाही. आता या ज्या डाळ ही जी डाळ आपण वाटून घेतली होती त्याच्यामध्ये हे आपण मसाले घालून घेऊया. छान असे मसाले याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने सगळं हे मिक्सरमधनं आपल्याला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर असं एकजीव मसाले होतील, आंबट गोड तिखट जी चव आहे ती छान येईल. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखटाऐवजी तुम्ही लाल मिरची जी असते ती मसाले भाजताना तळून घेतली तरी छान लागते. त्याच्यानंतर गूळ घालायचा आहे, एक चमचाभर गूळ, एक चमचाभर मी पिठी साखर घालत आहे आणि अर्धा चमचा हिंग घालत आहे. हिंगाने सुद्धा खमंग अशी आपली पूड चटणी तयार होते. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता हे जिन्नस व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे चमच्याने. जर तुम्ही वाळलेली लाल मिरची घालणार असाल तर तुकडे करून घ्या छान असे, आणि म्हणजे वाटताना व्यवस्थित वाटले जाईल. आता हे सगळं मिक्स करून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवते आणि परत आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही, अशा पद्धतीने ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, थोडी खरखरीत छान लागते चवीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.